तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काल आपण ताडासन बघितलं होतं. आज आपण परत एकदा रनिंग ऑलरेडी आपली झालेली आहे सगळ्यांची, तर आपण परत एकदा एक नवीन आसन बघणार आहोत. जनरली काय असतं की कुठलेही आजार जे स्टार्ट होतात ते पोटापासून स्टार्ट होतात. 99% आजारांची सुरुवात ही पोटापासून असते. पोट व्यवस्थित साफ होत नाही त्यासाठी, आणि आजकालचं जे खाणं आहे ते खाणं व्यवस्थितपणे पचत नाही, त्यासाठी काही एक्सरसाइज आहे ते आपण या ठिकाणी मी आणि माझे विद्यार्थिनी त्या ठिकाणी दाखवतील. तर पोझिशन घ्यायची सगळ्यांनी. सगळ्यात पहिले निश्चिंत झोपून उजवा पाय वर घ्यायचा आहे आणि सोबत सोबत मान पूर्ण नाक त्या ठिकाणी पायाला टच करण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि 3 वेळेस नाकाने श्वास घेऊन तोंडाने सोडायचा आहे. बघा या पद्धतीने पाय माझा स्ट्रेच आहे, तर या पद्धतीने हे तुम्ही 5 वेळेसही करू शकता. त्याच्यानंतर सेकंड लेग घ्यायचा आहे आणि सेम पोझिशनने ही स्टेप झाल्यानंतर दोघी पाय पूर्ण नाकाजवळ आणण्याचा प्रयत्न करायचा आहे. पाय माझे एकदम स्ट्रेच आहेत. असं तुम्ही 5 वेळेस 6 वेळेसही करू शकता. त्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. रिलॅक्स झाल्यानंतर हे दोघी पाय जवळ आणायचे आहेत आणि जवळ आणल्यानंतर आपल्या कमरेला जेवढं वर उचलता येईल आणि मानेवर सपोर्ट घ्यायचा आहे तेवढं वर उचलायचं आहे. ही एक्सरसाइज झाल्यानंतर रिलॅक्स व्हायचं आहे. हात हळूहळू वर न्यायचे आहेत आणि हात वर नेल्यानंतर पायांना रोटेट करायचं आहे या पद्धतीने. तर ह्या ज्या आपल्या 4 ते 5 ज्या स्टेप्स होत्या या स्टेप्स जर रेग्युलर केलं तर पोट तुमचं पूर्णपणे साफ होईल आणि कुठल्याही प्रकारचा आजार तुम्हाला त्या ठिकाणी होणार नाही. रनिंगच्या सोबत सोबत योगा फार गरजेचा आहे आणि तो जो योगा आपण कशासाठी करतोय त्याचा फायदा देखील आपल्याला माहीत असला पाहिजे. Thank you so much. आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.